श्रीराम भक्त पवनसुत हनुमान रायाची आज जयंती आज आपल्या लोहा शहरामध्ये या सोन्या मारुतीच्या ठिकाणी साजरी होते आहे. या जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन आमच्या गावातील ज्येष्ठ गोविंदराव पाटील जाधव व त्यांचे चिरंजीव, पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले, समाजकार्यामध्ये अग्रेसर असणारे संजय गोविंदराव जाधव व मित्रमंडळींनी या ठिकाणी आयोजित केलं. शक्ती आणि भक्तीचं प्रतीक हनुमंतराय, बुद्धी चातुर्य आणि भक्ती कशी करावी या हनुमंतरायाकडून आपल्या समस्त मानवजातीला शिकण्यासारखं आहे आणि सहज पावणारा देव म्हणून हनुमंतरायाची ओळख आहे. तेव्हा त्या हनुमंतरायाची कृपा समस्त लोहावासीयावर राहावी एवढीच आजच्या या शुभप्रसंगी मी हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि श्री हनुमंतरायाच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
किती जयंती आहे?
असू दे ना कागदात.
आज पवनसुत हनुमान यांच्या जयंतीनिमित्त लोहा शहरातील सर्व नागरिकांना, जनतेला मी या ठिकाणी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी गोविंद दिनाजी जाधव काका यांच्या घरासमोरील जो मारुतीचं मंदिर आहे, हनुमानचं मंदिर जे आहे, ह्या ठिकाणी मागच्या आम्हाला कळते तसं एक 25-30 वर्षापासून तरी किमान अन्नदानाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी ठेवला जातो. आणि त्यांचा जो पायंडा आहे अन्नदानाचा, आज त्यांचे चिरंजीव संजय उर्फ संजय जाधव, पोलीस दलातील, नांदेड पोलीसमधील आमचे सक्रिय सहकारी, हे सुद्धा ह्या ठिकाणी त्यांचा जो पायंडा आहे हा तो अन्नदानाचा पुढे ह्या ठिकाणी चालवत आहेत. आणि ह्या ठिकाणी आता सर्वांनी आम्ही प्रसादाचा आनंद घेतलेला आहे. आणि त्यानिमित्त मी जाधव कुटुंबियांचं व सर्व सहकाऱ्यांचं ह्या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि पुनश्च एकदा जयंतीनिमित्त, हनुमान जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः आज पवनपुत्र हनुमान यांच्या जयंतीनिमित्त सर्व लोहा शहरवासियांना व सर्व हनुमान भक्तांना मी शुभेच्छा देतो. आज लोहा शहरामध्ये या गोविंदरावजी जाधव काका यांच्या तो दरवर्षीप्रमाणे यांच्या हस्ते त्या अन्नदानाचा व भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे होत असतो. याही वर्षी अतिशय जोमाने, उत्साहात हा अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी सर्व स्तरामधून सर्व समाज बांधव या ठिकाणी अन्नदानाचा उपभोग घेत आहेत. या कार्यक्रमासाठी आमच्या लोहा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सोनुभाऊ संगेवार, तसेच आमचे लोहा नगर परिषदेचे माजी नगरसेवक भास्करदादा पवार, आमचे बालाजी पाटील नळकेकर या भंडाऱ्यामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सर्व संजूभाऊ जाधव यांचं सर्व मित्रमंडळ जे सिद्धार्थनगर हे सहभागी होत असतं, आजही सहभागी आहे. या सर्वांना मी मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक होऊन या जयंतीच्या निमित्तानं, हनुमंतरायाच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.